हिंगोली जिल्ह्यात सिंचनाची सोय कमी असल्याने येथील शेतकरी कोरडवाहू ज्वारी पिकाची लागवड करतात. शेतकऱ्याचे वर्षभराचे नियोजन हे ज्वारी पिकावर अवलंबून असते. अवकाळी पाऊस, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव यामुळे ज्वारी पिकामध्ये यावर्षी मोठी घट येण्याची शक्यता आहे. सध्या ज्वारी कापणीच्या कामाला वेग आला आहे. मात्र यावेळी ज्वारी उत्पादनात मोठी घट येणार असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे.
ते धुई न गेलं ना, धुई पीक कमी आहे. धुई दोनदा तीनदा पडली ना, धुई काय कमी नाही पडली अर्धे एकरात. पण नाही बरोबर, आता हे धुईनच गेली आहे कडब्याचं ढोरायसाठी.
शेत काय तेवढं काय बरोबर वातावरण नाही पावसामुळं. जरा मोठाले कणसं धरतात, यावर्षी लहान धरली. म्हशीचं खाया आपलं ज्वारीचं आपले बारा महिने आम्ही याच्यावर धकवतो. पाऊस जास्त झाला त्यामुळे धुई हे कणसं प जरा बारीक पडले तर या वर्षणाचं ठोकरचे ठोकर पडतात नाही तर. हो.
Loknayak news.